जय श्रीराम. मी विजय कृष्णा गाडवे, विश्व हिंदू परिषद सातारा जिल्हा अध्यक्ष. सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सातारा येथील मॅरेज ऑफिसमध्ये एक अनधिकृतपणे नोंद झालेली आहे. यामध्ये दोघं धाराशिव वाशी येथील रहिवासी असताना त्या मुलांना टिटवेवाडी कामेरी हा पत्ता दिलेला आहे. खळ जिल्हा सातारा इथला पत्ता दिलेला आहे. हा पत्ता कुठल्या आधारे दिला त्यांनी? आधार कार्डावर हे पत्ते अपडेट कुणी करून दिले आणि आधार कार्डावर मूळचे पत्ते वाशी आणि धाराशिवचे असताना आधार कार्डावर हे खोट्या पद्धतीनं पत्ते दाखल करून आधार कार्ड बनावट बनवून या दोघांनी या ठिकाणी नोंद केलेली आहे, विवाहाची नोंद केलेली आहे. या याच पद्धतीनं सातारमध्ये जर नोंदी या पद्धतीनं आधार कार्डावर काही बनावट आधार कार्ड बनवणाऱ्या ज्या काही संघटना असतील किंवा सेवा केंद्र आहेत यांच्यावर कडक कारवाई व्हावी. त्याचबरोबर मॅरेज जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्यावरही कडक कारवाई व्हावी, कारण त्यांनी कुठलीही शहानिशा न करता या पद्धतीनं विवाहाची नोंदणी केलेली आहे. हे विवाहाची नोंदणी करताना त्यांच्या घरची किंवा त्यांची जर संमती असते तर त्यांनी ते धाराशिवमध्येच विवाह नोंदणी करायला पाहिजे होते. त्यांनी सातारमध्ये येऊन असे खडाखोड करून किंवा ही ज्याचं ही सेवा केंद्र आहेत तिथं त्यांनी आधार कार्ड बनवून घेतलेलं आहे आणि हे आधार कार्ड त्या ठिकाणी सबमिट केलेलं आहे. याला दोषी असणारे ई सेवा केंद्र आणि मॅरेज सर्टिफिकेट देणारे त्यांनी नोटीस जाहीर केलेला आहे. ते नोटीस जाहीर केलेला आहे, हा विवाह त्यांनी रद्द करावा आणि या पद्धतीने जे काही डॉक्युमेंट ज्यांनी काही न बघता दिले जातात त्या पद्धतीने पासपोर्ट बनवले जातात का, रेशन कार्ड बनवले जातात का, याचाही तपास करणं आवश्यक आहे. यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या पद्धतीने निवेदन देऊन या पद्धतीने अतिरेकी किंवा बांगलादेशी घुसखोरांना मदत करून आधार कार्ड काढून देणारे जे काही टोळे असेल त्या टोळीवर आवश्यक आहे. यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या पद्धतीने निवेदन देऊन या पद्धतीने अतिरेकी किंवा बांगलादेशी घुसखोरांना मदत करून आधार कार्ड काढून देणारे जे काही टोळे असेल
असे अनेक प्रकार घडले डॉक्युमेंट फेक करून, त्याबद्दल काय सांगाल?
हा बर असे अनेक प्रकार घडले असण्याची शक्यता आहे. हे जर असे घडलेले असतील तर ज्यांनी ही कागदपत्र तयार केलेली आहेत त्यांना जास्तीत जास्त मोठी सजा शासनाने करावी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना जेलबंद करावं, ही आमची इच्छा आहे.
जय श्रीराम. मी अस्मिता योगेश लाट, राहणार सातारा, विश्व हिंदू परिषद दुर्गावाहिनी जिल्हाध्यक्षा. आज या ठिकाणी आम्ही अ, ज्या संदर्भात जमलो आहोत तो विषय असा आहे की लव जिहाद लव जिहाद या कारणासाठी अ, किंवा या अ, एका अन्यायाला मुली आत्ता बळी पडतायत. इतकं भयंकर अ, प्रकरण आहे की त्या मुलीला फसवून तिच्याकडनं आधार कार्ड किंवा अ, अ, रहिवासी दाखला वगैरे जे काही डॉक्युमेंटेशन आहेत ते पूर्ण चुकीचे बनवले गेलेले आहेत आणि अ, इथलं लोकल त्यांचं रहिवासी लोकल नसून ते बाहेरचे धाराशिव या जिल्ह्यातले असून इथं येऊन त्यांनी रजिस्ट्रेशन करून रजिस्ट्रारकडे मॅरेज रजिस्टर मॅरेज केलेला असा एक अ, केस आमच्याकडे आलेली आहे. त्या संदर्भात आम्ही आज जमलेलो आहोत. आपल्या मुलींना समाजामध्ये हे कळायची गरज आहे की अशा वृत्तीची माणसं ही फसवत अ, पूर्णपणे फसवत आहेत. जिहादी वृत्तीची माणसं आपल्याला पूर्णपणे फसवून आपल्या मुलींना त्या जाळ्यात अडकून लव जिहादचे रोज काही विषय घडतायत, तर त्याकडे आपल्या मुलींनी खरंच लक्ष देणं गरजेचं आहे. आणि दुर्गा वाहिनी या अंतर्गत मी हे सांगेन की दुर्गा वाहिनी या यामध्ये हेच शिकवलं जातं की धर्म काय आहे, त्यानंतर मुलींचं संरक्षण काय आहे, मुलींचं सबलीकरण आपण करतो. या अंतर्गत आपण वेगवेगळे वर्ग त- चालू केलेले आहेत, त्याच्यामध्ये सहभागी व्हा. आणि मा- माझं प्रत्येक मुलीच्या आईला हेच सांगणं आहे की आपल्या मुलीला अ, धर्माचं शिक्षण द्यायला कमी पडू नका. तिला शिकवा, मोठं करा, पण द- त्याचबरोबर धर्माचं शिक्षण द्या, कारण अशा लवजिहादच्या रोज मुली बळी पडतायत. माहित नाही त्या इस्मानी आपल्या मुलीला काय सांगून फसवलंय. इथपर्यंत आज प्रकरण आलंय, याचा लवकरात लवकर छडा लावायचा प्रयत्न होईलच. आज कलेक्टर साहेबांना आपण अर्ज करतोय, त्याप्रमाणे निवेदन सुद्धा गेलेलं आहे, त्यांच्यावर कडक कारवाई देखील होईल. पण आपल्या मुली अशा प्रकारे जर गेल्या तर उद्या हिंदू संस्कृती नाहीशी व्हायला वेळ लागणार नाही. धन्यवाद.